मी the Bhasin Education Society Doctor Vijay Dattaram Samet Smriti सोपारा इंग्लिश स्कूल सोपारा या शाळेत शिकत असून माझे नाव संजना राकेश सिंग व या माझ्या मैत्रिणी आहेत. आज आम्ही जनजागृतीवर एक नाटिका सादर करणार आहोत.
तुम्हाला कधी हो समजायचे दादा, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे दादा, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे ताई, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे ताई, तुम्हाला कधी हो समजायचे.
चल चल लवकर चल, उशीर होतोय.
हो चल चल.
सकाळी सकाळी कुठे चाललात? मार्केटला जाताय का?
अगं मार्केटला तर आपण रोजच जातो, पण आज खूप महत्त्वाचा दिवस आहे.
काय आहे आज?
आज मतदानाचा दिवस आहे.
आणि मतदान करणे खूप महत्त्वाचे आहे.
ते का बरे?
चल चल उशीर होतोय.
अगं थांब ग, आता हिला सांगूनच जाऊ.
ज्या आपल्या देशाला ज्या सुखसुविधा सरकारकडून मिळतात, बरोबर ना ग?
हो हो, अगदी बरोबर.
त्या सुखसुविधा मिळवण्यासाठी योग्य प्रतिनिधींची निवड करणे, ते पण लोकशाही पद्धतीने महत्त्वाचे आहे. म्हणून आम्ही मतदान करण्यासाठी चाललो आहोत.
तुम्हाला कधी हो समजायचे दादा, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे दादा, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे ताई, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे ताई, तुम्हाला कधी हो समजायचे.
ए उद्या पिकनिकला जाऊया.
उद्या उद्या सुट्टी थोडी ना आहे.
अगं आहे ना, उद्या तर सार्वजनिक सुट्टी आहे.
उद्या काय तारीख आहे?
अगं वीस नोव्हेंबर.
पण वीस नोव्हेंबरला तर मतदानाचा दिवस आहे आणि आपण अठरा वर्षात पूर्ण झालो आहोत आणि मतदान करणं हेच आपलं कर्तव्य आहे. ह्यामुळेच आपण आपले भविष्य घडू शकते.
अगं एवढी माणसं तर आहेत, दोन तीन दोन तीन दोन तीन मतांनी कुठे फरक पडणार आहे?
तुला माहीत आहे का डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम काय म्हणतात ते?
काय म्हणतात ग?
डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम म्हणतात की सुदृढ लोकशाही निर्माण होण्यासाठी मतदान करणं गरजेचं आहे.
देशातून भ्रष्टाचार, दारिद्र्य, विषमता नष्ट करायची असेल तर आपल्याला कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक उमेदवाराला मत द्यावे लागते.
हो बरोबर आहे. पिकनिक कॅन्सल, आपण उद्या मत द्यायला जाऊ.
तुम्हाला कधी हो समजायचे दादा, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे दादा, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे ताई, तुम्हाला कधी हो समजायचे, तुम्हाला कधी हो समजायचे ताई, तुम्हाला कधी हो समजायचे.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदान राजा जागा हो, धागा हो.
आपले मत आपले भविष्य.
आपले मत आपले भविष्य. आपले मत आपले भविष्य. सोडा सर्व काम, चला करू मतदान. सोडा सर्व काम, चला करू मतदान. सोडा सर्व काम, चला करू मतदान. सोडा सर्व काम.